नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे आज सतरा हजार छप्पन्न क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला आवक सतरा हजार छप्पन क्विंटलची, कमीत कमी दर आहे शंभर रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये अकराशे रुपये क्विंटल कांदा विकला, तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर ही सोलापूरमध्ये चांगली वाढ बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.